नमस्कार, मी अनिल झिपकाटे. नुकताच 10वी 12वीचे निकाल लागले आणि सर्वांसमोर एकच प्रश्न की असं कुठलं एज्युकेशन की जो कमी पैशामध्ये, कमी वेळामध्ये होऊ शकेल आणि रोजगाराची उत्तम संधी देणारा असा कोणता कोर्सेस असेल, तर एकच पर्याय उभा राहतो, तो ITI. Maharashtra शासनातर्फे जवळपास 80 प्रकारचे विविध अभ्यासक्रम आहेत, 1 वर्ष आणि 2 वर्ष कालावधीचे. Welder, fitter, electrician, pump operator cum mechanic, carpenter, गवंडी, पेंटर, गोफा, आणखी बरेच काही. मग यासाठी लागणारा खर्च किती आहे? तर 950 रुपयेपासून आपल्याला जास्तीत जास्त 3500 रुपयेपर्यंतची फीस आहे वेगवेगळ्या कोर्सेससाठी. आणि 950 रुपयामधून सुद्धा आपल्याला एज्युकेशन झाल्यावर 600 रुपये वापस मिळतात. शासनातर्फे 500 रुपये स्टायपंडची सुविधा आहे. आणखी इतरही सुविधांचा लाभ विद्यार्थ्यांना दिला जातो. प्रशिक्षण कालावधीमध्ये ऑन जॉब ट्रेनिंगची सोय आहे. 100% प्लेसमेंट देणारी ही शासनाची शिल्पकारागीर प्रशिक्षण योजना आहे. तर चला वळा ITIकडे, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करू बेरोजगारीवर मात.